जय भीम, नमो बुद्धाय. Majhi aatmkatha या पुस्तकातून हा विषय थोडासा निवडलेला आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा स्वभाव लहानपणी किती हट्टी आणि जिद्दी होता या एका छोट्याशा गोष्टीच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. मित्र हो, माझी एक विनंती असेल, जे लोक डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या विचारांना सलाम करतात अशाच लोकांनी हा व्हिडिओ पाहावा, अन्यथा आत्ताच आपण बंद करावे व स्क्रॉल करावा. कारण एखाद्या महामानवावर खोटे शब्द किंवा खोट्या कमेंट आल्यास आपणावर कायदेशीर गुन्हा केला जाईल. तर आपण वळूयात आता आपल्या विषयावर. लहानपणी असलेला बाबासाहेबांचा जिद्दी स्वभाव. माझा स्वभाव पहिल्यापासून अति जिद्दी होता. आता तो तसा आहे किंवा नाही हे नक्की सांगता येणार नाही, पण लोक म्हणत असतील की माझा स्वभाव अजूनही तसा जिद्दी आहे. माझ्या लहानपणची गोष्ट सांगतो. मला वाटते की मी दुसरी इयत्तेत शिकत असेन. आमची शाळा होती साताऱ्याला कॅम्पमध्ये. त्यावेळी पेंडसे नावाचे एक मास्तर आम्हाला होते. त्यांचे माझ्यावर अतिशय प्रेम होते. माझा स्वभाव हट्टी आहे हे माझ्या सर्व मित्रांना, माझ्या सवंगड्यांना माहीत होते. एखादी गोष्ट करू नकोस म्हणून मला सांगितल्याबरोबर मी ती हटकून करणार हे त्यांना माहीतच होतं. एकदा खूप पाऊस पडलेला होता व आमची शाळेत जाण्याची वेळ झाली. माझ्या मित्रांनी मला सांगितले, बघ रे बुवा, पाऊस खूप पडतोय, तू आपला पावसात जाऊ नकोस, नाहीतर चिंब भिजून जाशील. मला तेच पाहिजे होतं. माझ्या थोरल्या भाऊ छत्री घेऊन निघाला. मी त्याला साफ सांगितलं, तू आपला छत्री घेऊन जा, मी एकटा पावसात भिजत येणार. भावाने माझे मन मिळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी त्याचे म्हणणे धुडकावून लावले आणि निघाली आमची स्वारी छत्रीबिना थेट पावसातून जायचे ठरवूनच. मी त्यावेळी वेलबुट्टीची टोपी वापरत होतो. ती टोपी पावसात भिजेल म्हणून माझी पाटी, पुस्तके व ती माझी आवडती टोपी मी माझ्या भावाच्या स्वाधीन करून दिली होती. तो पुढे निघून गेल्यावर मी पावसात भिजत भिजत शाळेच्या रस्त्याने निघालो. पाऊस अगदीच मुसळधार पडू लागला.
मला खूप आनंद झाला. मी शाळेत येऊन पोचलो तो काय, अगदी निष्कांत भिजलेलो, ओला चिंब झालेलो. मास्तरांनी अशा अवस्थेत पाहिल्यावर त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी मला विचारले, अरे पावसात छत्री घेऊन का नाही निघालास? मी जबाब दिला, छत्री एकच होती दोघा भावांच्या मध्ये, म्हणून मी असा भिजलो. ही माझी निव्वळ थाप होती. हे काही त्या भोळ्या मास्तरांच्या ध्यानातच आले नाही. लगेच माझ्या थोरल्या भावाला त्यांनी बोलावून घेतले. तो तेव्हा चौथीत होता. त्याला मास्तरांनी विचारले, ए दाखव पाहू, तुझ्या अंगात सदरे किती आहेत ते. माझ्या भावाच्या अंगात एकच सदरा होता. तेव्हा त्याने आपली स्वतःच्या मुलाला माझ्याबरोबर त्यांच्या घरी पाठवले व त्याला सांगितले, घरी याला नीट गरम पाणी करून आंघोळ करायला सांग आणि तोपर्यंत त्याला एक लंगोटी दे, त्याचे कपडे सर्व धुवून टाकायला सांग आणि सुकायला पण घाल, म्हणजे तो संध्याकाळी घालूनच त्याच्या घरी जाईल. त्याप्रमाणे मास्तराच्या मुलाने मला त्याच्या घरी घेऊन गेला. गरम पाण्याने आंघोळही केली, नेसायला एक लंगोटी दिली. संध्याकाळपर्यंत शाळेच्या तडाख्यातून आपण सुटलो म्हणून मला खूप आनंद झाला. मी टिवल्या बावल्या करीत, तोंडात शिट्ट्या वाजवीत असाच शाळेच्या बाहेर हिंडत होतो. मी वर्गात आलो नाही असे पाहून मला वर्गात आणण्याविषयी पुन्हा मास्तराने एका मुलाला पाठवले. नुसती लंगोटी घालून साऱ्या मुलांच्या देखत वर्गात बसण्याची मला विलक्षण लाज वाटत होती. पण मास्तर म्हणाले, अरे अरे इथे सारी मुले आहेत, त्याची तुला लाज वाटायची काय कारण? मी आपला तसाच रडत रडत वर्गात बसलो. पण या गोष्टीची मला इतकी लाज वाटली की तेव्हापासून माझ्या स्वभावातील जिद्द काढून टाकायची असा मी मनाशी निश्चय केला. तो कितपत साधला हे इतरांनीच मला सांगावे. धन्यवाद मित्रांनो. मी एक बाबासाहेबांची छोटीशी आत्मकथा आपल्यासमोर सादर केली. कृपया आपला अभिप्राय कळवा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.